हरे कृष्ण. तर आपण बघत आहोत शंका समाधान चातुर्मासमधील सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न चौथा, निरांजनात वाती किती असाव्यात? देवापुढील निरांजनात शुद्ध तूपच का हवे की वनस्पती तूप चालेल? ही माहिती सांगण्याआधी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. देवापुढे निरांजन लावताना त्यातील वातींची संख्या विषम प्रमाणामध्ये म्हणजे एक, तीन, पाच, सात अशी असावी. तसेच या वाती तुपातच भिजवाव्यात. निरंजनात वनस्पती तूप कधीही घालू नये, साजूक तूप घालावे, कारण साजूक तुपाचे निरांजन लावल्यास त्यातून सात्विक लहरी बाहेर पडतात व देवघरातील वातावरण अधिक मंगल व सात्विक बनते. वनस्पती तुपाने हा परिणाम घडू शकत नाही. तसेच निरांजनात खरे तर इतके थोडे तूप पुरते की तिथे वनस्पती तूप घालून काटकसर करण्याची काही आवश्यकता नाही. देवकार्यात तरी कंजूषपणा करू नये. पुढचा प्रश्न बघूया. देवापुढे अखंड दीप लावायचा असेल तर त्यासाठी विजेचा दिवा लावला तर चालेल का? साधारणतः आपण बघू शकतो की इलेक्ट्रिकचा दिवा लावणे हा गौण प्रकार होय, कारण शुद्ध तुपाच्या दिव्यामधून जशा सात्विक लहरी बाहेर पडतात तशा इलेक्ट्रिकच्या दिव्यातून बाहेर पडणे कधीही अशक्य नाही. खरी फुले व कागदी फुले एवढा त्यात फरक आहे. देवाला कागदी फुले वाहून चालेल का? तर आज आपण बघितलेलं आहे की निरंजन वातीमध्ये किती निरंजनात वाती किती असाव्यात आणि दीप लावायचा असेल तर विजेचा इलेक्ट्रिकचा दिवा आपण लावू शकतो का? तर नाही. तर चातुर्मास हेच सांगते की प्लास्टिकची फुले आपण देवाला वाहतो का? तर नाही. तर तसंच इलेक्ट्रिकचा दिवाही लावणे गौण प्रकार हा आहे. आणि निरंजनामध्ये वाती साधारणतः किती असाव्यात तर ते विषम संख्यामध्ये असाव्यात, एक, तीन, पाच किंवा सात अशामध्ये. तर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग भेटूयात पुढच्या प्रश्नासोबत. हरे कृष्ण.